दिनांक 20 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांचा नौकर भरतीसाठीचा साखळी उपोषणाचा पाचवा दिवस उजळला आहे. पाचव्या दिवशी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा राष्ट्रीय अध्यक्ष लकी जाधव यांनी उपोषणाला भेट दिली. अरुण दिपके, TV7, Hingoli.
देत नाही. बोगस हटो. अरे बोगस हटो. आदिवासी समाजावर होणारा अन्याय, आदिवासी समाजावर होणारा अन्याय. कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? ते कैसे देत नाही? लकी भाऊ, तुम आगे बढ़ो. लकी भाऊ, तुम आगे बढ़ो. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. आदिवासी समाजावर होणारा अन्याय, आदिवासी समाजावर होणारा अन्याय. कोण म्हणताय देत नाही? क्रांतीसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज या हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी बांधवांचं साखळी उपोषण सुरू आहे. आदिवासींची रखडलेली विशेष पदभरती तात्काळ झाली पाहिजे. माननीय सुप्रीम कोर्टाने 6 जुलै 2017ला जो निकाल दिलेला आहे, बोगसांनी बळकवलेल्या जागा खाली करून खरे आदिवासी नोकर पदभरती करावी. या सर्व आदिवासींच्या नोकर भरतीसंदर्भात हे आंदोलन बेमुदत सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून मी अखिल भारतीय आदिवासी परिषदेच्या माध्यमातून सहभागी झालेलो आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने जेव्हा निकाल दिला 6 जुलै 2017ला, तेव्हा आताचे मुख्यमंत्री, तेव्हाही ते मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीसजी, त्यांनी तेव्हाच ही विशेष पदभरती करायला पाहिजे होती आणि बोगसांनी बळकावलेल्या जागा रिक्त करून तिथेही तेव्हाच पदभरती करायला पाहिजे होती. परंतु माननीय सुप्रीम कोर्टाचा अवमान करून तेव्हा त्यांनी चंद्रकांत पाटील समिती, नंतर छगन भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली समित्या स्थापन केल्या, वेळ काढूपणा काढून घेतला आणि आज 10 वर्षे झाले या आपल्या आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला नसल्याने, कुठली पदभरती होत नसल्याने आज रस्त्यावरती उतरण्याची वेळ आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या आंदोलनाची दखल घ्यावी, कारण हा आदिवासी समाजाच्या अस्तित्वाचा, भविष्याचा आज हा मुद्दा आहे. हा मुद्दा दूर होण्यासाठी आंदोलन सुरू केलेले आहे. हिंगोलीच्या धर्तीवरती जर या आंदोलनाला न्याय मिळाला नाही, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली नाही, तर संपूर्ण राज्यभर हे आंदोलन उभं राहील आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये या हिंगोलीपासून मंत्रालयावरती आम्ही पाय लाँग मार्च उलगुलान मंत्रालयावरती काढू. याला जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील. त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आदिवासींच्या या तीव्र भावना लक्षात घेऊन आदिवासी तरुणांची बेरोजगारी दूर करावी, त्यांच्या समस्या सोडवाव्या आणि हिंगोलीच्या या राज्यातील आदिवासी मुलांना न्याय मिळावा, नोकर पदभरती व्हावी राज्याची, त्यासाठी या हिंगोलीचं आंदोलन यशस्वी व्हावं. अन्यथा आदिवासी तरुण हा जो मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे हा रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.